संस्थेचे ते चेअरमन होते, मी सेक्रेटरी होतो. उलट सुलट केलं, पण गेले पंधरा वर्षांनी त्यात आहे. हे करत असताना त्यांनी हा प्रचार करण्यासाठी एक काहीतरी ठिकाण पाहिजे म्हणून ज्ञानदीप इन्फोटेक प्रायव्हेट लिमिटेड म्हणून कंपनी काढली. ह्या कंपनीतर्फे सायन्सचा पूर्णतः मराठीतनं सगळीकडे प्रसार करायचा. आत्ता जर त्याचा विषय म्हटला तर कॉम्प्युटर नॉलेज जे सगळं आहे, वेबसाईट सगळे आहेत, ह्या नॉर्मली इंग्रजीमध्ये असतात. त्यांनी ह्या सगळ्या वेबसाईट आणि सगळं कॉम्प्युटर नॉलेज मराठीतनं शिकवायचं ठरवलं आणि त्याच्यासाठी क्लासेस, मग स्त्रियांसाठी क्लासेस आहेत, मुलांसाठी क्लासेस आहेत आणि वेगळ्या वेगळ्या रोबोटिक्समध्ये सुद्धा लहान आठ सहावी ते सातवीच्या मुलांना रोबोटिक्स सुद्धा ते शिकवतात. तिथं ते इन्फोटेक मोठा बंगला आहे. आत्ताची स्थिती अशी आहे की त्यांना दोन, एक मुलगा एक मुलगी आहे, दोन्ही अमेरिकेत स्थायिक झाली स्थायिक झाली. मिसेस होती, मिसेस सुद्धा या सगळ्या कामात त्यांच्या बरोबर होती, त्या शिक्षिकाही होत्या, त्याही वारल्या. त्यामुळे सध्या सगळे एकटे आहेत. सहा महिने अमेरिकेत असतात, सहा महिने इथं असतात. आत्ता काय झालंय, दोन गोष्टीसाठी आपण इथं आलेलो आहोत. एक म्हणजे त्यांचा जो ज्ञानदीप इन्फोटेक तर्फे जे काय काय काम चालले ते दोन मिनिटं तुम्हाला सांगतीलच. इन ॲडिशन टू that, माझी मुलगी अमेरिकेत असते. आत्ता सगळ्यातला आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा तुम्ही शब्द एक ऐकला असेल, सगळीकडे बाबा सगळीकडे चालू आहे. तर ह्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स शाळांमध्ये सुद्धा सुरू केलाय अमेरिकेत. ती ज्यावेळी माझ्याकडे आली तिला वाटलं की महाराष्ट्रात का सुरू करायचं नाही. महाराष्ट्रात सुरू केलं ठरवल्यानंतर अख्ख्या महाराष्ट्रात पहिलं स्कूल आपण दिलेलं आहे आणि सक्सेसफुल रित्या तो सुरू आहे. तो कसा करायचा, काय करायचं त्याची माहिती असावी. आता होतो तर पंधरा मिनिटं काढा माझ्या तिथे माहिती देऊया. मंडळ त्या मंडळाला आम्ही येतो सगळी आणि एक प्रकारे कांदा उद्या समजा उद्या त्यांना आपण जाऊन इतके ते सगळी संस्था त्यांच्या ताब्यात आहे. वाटते जी काय काम आता मी आज परत जास्त मी सोडलं. मीही तिकडे येणार लागली. काय करायचं तो तिची सगळी माहिती व्हॉट्सअप माहिती द्या. प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल म्हणत सर ते पाठवा. आपण काय काही काय करायचं नाही आता, फक्त माहिती.
आता बरीच वर्ष आम्ही मराठी म्हणजे सगळे इंग्रजीमध्ये करतो, मिळतो. माझ्या म्हणजे ती शाळेत, कारण कॉलेजातला मुलगा असतो, घरात शिकलो. पण ते का सांगतो काय शिकलो, वडिलांनाही मराठी येत असते. त्यानंतर आम्ही नंतर दोन हजार आधी म्हणून कंपनी सुरू केली. भारतीय भाषा आपलं पाहिजे. त्या हळूहळू आम्ही केले केले जवळजवळ आम्ही करत होतो. नंतर ती गेलो तरी आमचा आता थोरो सरांच्या घरी आम्ही बघते तर मंडळ स्थापन करणार. एखादं शिक्षक पहिली गोष्ट अशी सगळी कॉम्प्युटर आवश्यक आहे. प्रत्येक कॉम्प्युटर नाही असू दे, असेल, खेळ असू दे, काही ती पुस्तक जुनी झाली. त्यामुळे मुलांना मराठीतून असेल बाकी त्याची चित्र काढायला सांगायची. स्पोर्ट्स हे नेट.
स्कूल फॉर ऑल या तुम्ही काय कार्यक्रम सगळं तुमच्या लेख लिहिला तर तो सगळे अशा करायचे डिझाईन परिवारामध्ये सामील कामं छोट्या छोट्या वेबसाईट आपल्याला करता येते. ते पैसे मिळतात सत्तर टक्के पैसे टक्के तुमच्या तुम्हाला मी देत आहे तुम्हाला.